नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिकमध्ये सिक्युरिटी गार्डवर हल्ला करून चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला नाशिक रोड पोलिसांनी जेरबंद केलंय. दोन अल्पवयीन साथीदारांसह या आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल आणि चोरीची रक्कमही हस्तगत करण्यात आली आहे. नाशिक पुणे हायवे लगत असलेल्या MAHARASHTRA माझा हॉटेलमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून कार्यरत प्रकाश विष्णू बच्छाव यांच्यावर तीन इसमांनी हल्ला केला होता. फिर्यादी सिक्युरिटीचे काम पाहत असताना मोटारसायकलवर आलेल्या आरोपींनी त्यांच्या डोक्यात स्क्रू ड्रायव्हरने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यांच्या खिशातील 1600 रुपये जबरदस्तीने हिसकावून आरोपी पळून गेले. या घटनेवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शोध पथक गस्त घालत असताना सिन्नर फाटा परिसरात तीन संशयित युवक मोटारसायकलवर दिसले. विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पथकाने त्यांना ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत प्रमुख आरोपीचे नाव युवराज सुनील साळुंखे, वय 21 असे समोर आले आहे. तर त्याचे दोन साथीदार हे विधी संघर्षातील बालक असल्याचे निष्पन्न झाले आहे. तिन्ही संशयितांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे यांनी आरोपींना अटक करून चोरीस गेलेली रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त केली आहे.